हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां बोला ताई.
मी अच्छा सुनीता ताई आहे ना तुम्ही?
हो बोला ना.
मी नवीन आहे एकदम. मी भीत भीत फोन केले.
अच्छा अच्छा अच्छा. का भीत भीत? मी येणार आहे का मोबाईल मधनं तुम्हाला तिकडे काय करायला?
<laughs> नाही, तसं नाही, मी करू की नाही करू की नाही म्हणजे असं मनामध्ये.
<laughs> काय अनुभव शेअर करायचा आहे का?
पण हा अनुभव शेअर करायचा आहे.
मग कशाला घाबरायचं, स्वामींसाठी आपण तयार राहायचं कधी पण.
मी अं, मी एक वर्ष झाले सेवेत आले, जास्त दिवस नाही मी.
हा हा हा.
हं, मी गुलबर्ग्याला आमची ट्रान्सफर झाली होती. माझे मिस्टर केवी मध्ये टीचर आहे,
कशामध्ये?
केंद्रीय विद्यालयामध्ये.
अरे वा, मग आता तुम्ही गुलबर्ग्यालाच आहेत का?
हा तर नाही, गुलबर्ग्याहून आता पुण्याला ट्रान्सफर झाले, आमचे ट्रान्सफर होत राहते.
अरे बापरे, असं आहे.
हा, पाच वर्षाला आहे ना.
हा हा
हा, तर मी गुलबर्ग्याला सहज म्हणजे करमत नव्हते, तिथं कन्नड भाषा आहे ना.
हा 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 हा.
आ, तर समजा मग एक दिवस याने म्हणले तुला अक्कलकोटला म्हणजे स्वामी चरित्र आहे, मला काहीच माहिती नव्हतं. उगा असंच लोकांचं ऐकून ऐकून तुला अक्कलकोटला जायचं, तिथून दोन तासाच आहे ना गुलबर्गा, तर जायचं का?
बरोबर. हा.
हो म्हणले. मग तिथे गेल्यावर मला मी म्हणजे स्वामी चरित्र घेऊ का? घे म्हणले. मग तेव्हापासून मला वाचायला आवडतं सुरुवात झाली.
अरे वा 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 वा, किती छान.
हम्म. मग आता सहज इथला गेल्याच गुरुवारी एक अनुभव सांगते. मला इतकी तब्येत खराब झाली, काहीच नाही.
हा
मी गुरुवार पकडला आणि अं, केळी खाल्लं म्हणून निमित्त झालं.
हा.
इतकं तब्येत म्हणजे खराब झाली, इतकी झाली. गुरुवार गेला, शुक्रवार गेला, शनिवारी तर खूपच होऊ लागलं. रात्री दोन तीन वाजता तीन वाजता जास्त होऊ लागल्यानंतर मी पुढे इथं थोडी छोटीशी हे माझं सामान नाशिकला, मी बावीस वर्ष नाशिकला होते.
अरे बापरे. बापरे बापरे, गाव तुमचं तिथलंच आहे का?
हा, माझं गाव लातूर आहे, पण मी अं, म्हणजे नाशिकला आमची ट्रान्सफर दोन हजार एक मध्ये झालं, तर तेव्हापासून ट्रान्सफर झाली नव्हती.
बापरे बापरे, मग नाशिक तर आवडत असेल तुम्हाला खूप.
माझ्या मुलाचं हा घर ही नाही माझं नाशिकमध्ये, बंगला आहे ना.
वा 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 वा.
हा, एक मुलगी डॉक्टर आहे, जे जेला आहे ती.
काय एवढे मोठे?
हा जे हो.
बापरे, मला वाटलं छोटे छोटे मुलं असेल तुमचे.
नाही, मुलगी एम डी करत आहे, जे जेला आहे.
हा, अरे वा.
आणि मुल मुलगा पण जॉबला लागला इथे.
अरे वा, मस्त मग.
हा, तर मी- हा मग मी इतकं तकलीफ म्हणजे सारे झोपलेले होते घरामध्ये.
हा.
मला बेचैन, हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, काहीच म्हणजे नाही. पोट दुखायचं. मी स्वामींना म्हणजे स्वामी मी तुमचा अनुभव शेअर करेन, मला एकदम कमी करा, मला कसतरीच होत आहे. अक्षरशः ते मी चटई टाकून देवाच्या समोर झोपले होते, तर मला तशीच झोप लागून गेली सकाळी सात वाजले रविवारी.
बापरे बापरे. हा,
एवढा माझा अनुभव होता, एवढा तरी आला मला सुरुवातीला.
किती छान, किती छान. बघा, खूप सुंदर खूप आणि स्वामींच्या कृपेने सग
हं, मी नाशिकला जायचे बायका बरोबर, अं, सिक्रेवाडी म्हणून केंद्र आहे.
हां, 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 हां.
सिक्रेवाडीमध्ये जायचे, दिंडोरीला पण गेले, बऱ्याच वेळेस गेले.
अरे वाह! हो का?
हा, जवळ आहे ना मला.
तिथून जवळ आहे. हो.
हा, जवळ आहे. असं सुट्टीच्या दिवशी मी चला म्हणजे गाडीवर जाऊन यायचं आम्ही.
अरे वाह, वाह, वाह! मग आता तुम्ही तिथे राहाय राहायला जाता का असं अधेमध्ये?
हा. हा, महिन्याला एक चक्कर मारते मग, कारण जॉबच राहिला दोन वर्ष आमच्या मिस्टरचा आता, तर सामान आम्ही आणलं नाही काहीच.
अच्छा, मग तुम्ही तिथे शिफ्ट व्हाल.
हा, नाशिकलाच, पण मुलगा पण जॉबला आहे, जवळ आहे. देहू रोडच्या शाळेमध्ये ट्रान्सफर झाले, एकदम आउटसाईड आम्ही.
हां, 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 हां.
ऑर्डनन्स फॅक्टरीची शाळा आहे ना देहू, नाशिक, पुण्याला चौदा शाळा आहेत केंद्रीय विद्यालय.
बापरे, बापरे! हो का?
हा.
आणि नाशिक म्हणजे काय एकदम भारी आहे. एकदम थंड हवेचं ठिकाण.
खूप सुंदर ताई, मी इतकी आजारी पडले इथे आल्यावर दोन महिने, तर मी नवरात्रामध्ये निघून गेले नाशिकला, तर दीपावली करूनच आले पुण्याला.
<chuckles> <laughs> अरे बापरे!
<laughs> माझी हिंमतच होत नाही पुण्यामध्ये, घुटण होते मला.
अरे वाह! अ, सवय झाली ना आता तिकडची.
हा, मग मी केजळ खूप छान आहे.
नाशिकचं हवामान छान आहे.
आणि मी केजळ त्याचा अनुभव ऐकला होता असं ह्याच्या, तर मी त्यांच्या मठात पण जाऊन आले भोसरीला.
भेटले का दादा?
नाही, मग मी बराच वेळ वाट पाहिला, मग ह्यांनी म्हणू लागले चल ना चल ना करू लागले, एकदम अनोळखी, तर थोडं एक आरती केली, मी आरतीला थांबले, प्रसाद घेतला.
हां.
पंधरा दिवस झाले या गुरुवारी.
आरतीला पण नव्हते दादा?
अहो, असतील मध्ये, पण मला ओळखायला आलं नाही. प्रसाद पण घेतला. मग नऊ वाजले रात्रीचे, आम्हाला यायला इकडे देहू रोडला पुन्हा काहीच हे नाही ना,
हां, हां. हां, हां, हां.
इकडं आउटसाईड आहे.
बरं, बरं, बरं. तरी पण आहेत पुण्यात तोपर्यंत जाऊन या.
मग
एकदा भेटून या.
हा हा हा, मी घेईनच दादाची भेट त्या दिवशी.
हां.
मी म्हणजे ह्यांना काढलंच होतं घराच्या बाहेर की जाऊनच यायचं, पण आम्हाला रामी सहा आठ म्हणजे आठ साडेआठला त्यांची आरती, तर नऊ तिथंच वाजले.
हां, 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 हां.
मग घाबरले, चल म्हणजे नंतर
हो, अंधार होऊन जातो.
अंधार पण आणि देहू रोड आउटसाइड आहे.
हो का? अच्छा. हां.
हा हा, एकदम तुकाराम महाराजाचं नाही का?
हां, बरोबर. हो.
हा, मग त्या साईडला सिटी बस पण दहाच्या नंतर नाही इकडं मध्ये, दहा साडे दहा होऊन गेलते.
हो का?
हा.
अरे बापरे! हां. मग सकाळच्या वेळेला जायचं कधीतरी.
मग ते मला तर एवढा फिरायची <laughs> म्हणजे काही माहिती नाही इकडला, आणि ह्यांच्या सोबतच गेलेलं, हिंमत पण नाही आणि ह्यांच्या सोबत घेऊन गेले त्यांना.
हां, हिम्मत नाही. बरं. हां, हां. बरोबर. खूप छान ताई, मी शेअर करते.
हे मला अनुभव शेअर तर स्वामींना, हा स्वामींना सांगाय म्हणजे मी म्हणले होते की शेअर कर मला एवढं, माझी तब्येत ठीक करा.
हो ना, किती छान ना ताई.
हो हो हो.
सुंदर. मी शेअर करते हां ताई.
हो ते हो. स्वामी श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.